संजयाच्या दृष्टीतून कुरुक्षेत्राच्या पहिल्या दिवसाची गोष्ट. प्राचीन भारतभूमीतील सर्वश्रेष्ठ युद्ध कुरुक्षेत्र युद्ध. हे फक्त दोन कुळांमधील संघर्ष नव्हते. हे होते धर्म आणि अधर्म, न्याय आणि अन्याय, अहंकार आणि त्याग यांच्यातील महासंग्राम. या युद्धाचे पहिले साक्षीदार बनले संजय, धृतराष्ट्राचा सख्खा सखा, राजसभेचा सल्लागार आणि वेदव्यासांचा वरदायी शिष्य. हस्तिनापूरच्या विशाल राजप्रासादात पहाटेचा झगमगता प्रकाश पसरला होता, पण त्या प्रकाशातही धृतराष्ट्राच्या डोळ्यांवर कायमची अंधारी होती. महायुद्धाचा पहिला दिवस उगवणार होता आणि धृतराष्ट्राच्या मनात अस्वस्थतेचे वादळ उसळत होते. संजया, अंधराजा आपल्या गादीवर बसलेला म्हणाला, आज माझ्या मुलांचा आणि पांडवांचा संग्राम सुरू होतोय. माझे डोळे नाहीत, पण मला प्रत्येक क्षण जाणून घ्यायचा आहे. प्रत्येक रणघोष, प्रत्येक बाणाचा आवाज, प्रत्येक सेनानीचा पराक्रम. मला सांग, काय घडतंय तिकडे? त्याचवेळी वेदव्यास मुनी दरबारात प्रकट झाले. त्यांच्या डोळ्यात गहन तेज, मुखावर शांत स्मित. राजन, ते म्हणाले, तुम्हाला कुरुक्षेत्र युद्ध पाहता येणार नाही, पण मी तुमच्या विश्वासू संजयाला दिव्यदृष्टी प्रदान करतो. तो दूर बसूनही युद्धभूमीवरील प्रत्येक दृश्य पाहिल आणि तुम्हाला सांगेल. व्यास मुनींनी संजयाच्या कपाळावर हात ठेवताच एक विलक्षण तेज संजयाच्या डोळ्यात भरले. क्षणात त्याच्यासमोर संपूर्ण कुरुक्षेत्र उजळून गेले. सेनांच्या रांगा, शंखनादाचे गर्जन, घोड्यांचे हिनहिनाट, योद्ध्यांचे तंबू, ध्वजांचे फडकणे, सगळं काही त्याच्या नजरेसमोर आलं. संजय स्वतःला जाणवत होता जणू तो रणभूमीवर उभा आहे. राजन, संजय धृतराष्ट्राला सांगू लागला, कुरुक्षेत्र भूमीवर दोन्ही सेनेची मांडणी झालेली आहे. सूर्य पूर्वेकडे उगवला आहे आणि त्याच्या किरणांनी संपूर्ण भूमी सुवर्णमय झाली आहे. हजारो घोडे, रथ, हत्ती आणि पायदळ सैनिकांचे समूह रणांगणात उभे आहेत. कौरवांची सेना भीष्म पितामहांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या ध्वजावर पांढरा ताडपत्री ध्वज फडफडत होता. भीष्म रथावर उभे होते, पांढऱ्या घोड्यांनी ओढलेला रथ, हातात प्रचंड धनुष्य, डोळ्यात ज्वालामय तेज. त्यांच्या मागे दुर्योधन, दुःशासन, कर्ण, जरी तो त्या दिवशी लढायला आलेला नव्हता, शकुनी, जयद्रथ, कृपाचार्य आणि असंख्य महारथी उभे होते. पांडवांची सेना युधिष्ठिराच्या नेतृत्वाखाली, पण सेनामुखी होते अर्जुन, रथावर उभा, त्याच्यासोबत श्रीकृष्ण सारथी. त्यांचा ध्वज, हनुमानाचा ध्वज आकाशात गरजत फडकत होता. भीमाची प्रचंड गदा सूर्यप्रकाशात चमकत होती.
नकुल सहदेव शिस्तबद्ध पायदळासमोर उभे होते. द्रुपद, विराट, शिखंडी यांसारखे महारथी बाजूला उभे होते. राजन, संजय म्हणाला, कौरवांची मांडणी व्यूहात्मक चक्राकृती आहे. भीष्म केंद्रात आहेत, जयद्रथ व कृपाचार्य बाजूंना आहेत, तर पांडवांची मांडणी व्यूहव्यूहाच्या विरुद्ध अर्धचंद्राकृती आहे. अर्जुन डाव्या बाजूला, भीम मध्यभागी आणि युधिष्ठिर मागील रेषेत उभे आहेत. सूर्य मध्यान्नाकडे झुकू लागला. दोन्ही बाजूंचे सेनापती शंखनाद करू लागले. भीष्मांचा शंख पांचजन्याप्रमाणे गर्जना करणारा रणभूमी दणाणून गेला. कौरव सैन्याचा घोष आकाशात झंकारला. सैनिकांची मनोवृत्ती उंचावली. त्यावर अर्जुन आणि श्रीकृष्ण यांनीही आपापले शंख फुंकले. कृष्णांचा पांचजन्य आणि अर्जुनाचा देवदत्त, भीमाचा पौंड्र या तीन शंखांच्या गर्जनेने संपूर्ण रणभूमी कंप पावली. पांडव सैन्यात जय जयकार झाला. राजन, संजय वर्णन करीत होता तेव्हा दोन्ही सैन्यांचे घोडे खुरांनी जमिनीवर ठोके मारत होते. धुळीचे ढग उठले होते, पण योद्ध्यांच्या डोळ्यात फक्त युद्धाची ज्वाला होती.
राजन, संजय पुढे म्हणाला, युद्ध सुरू होण्याआधी अर्जुनाने श्रीकृष्णाला सांगितले, माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभा कर. मला बघायचे आहे कोणकोण युद्धासाठी उभे आहेत. कृष्णाने रथ पुढे नेला. अर्जुनाने कौरव सैन्याकडे पाहिले. भीष्म, द्रोण, कर्ण, दुर्योधन, आपतिष्ठ. त्याच्या मनात शंका आणि दया आली. धनुष्य त्याच्या हातून खाली घसरले. हे माझे बंधू आहेत, यांच्याशी मी कसा लढू? अर्जुनाच्या अंतःकरणात द्वंद्व निर्माण झाले. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला उपदेश दिला, भगवद्गीता. कर्म कर, फळाची अपेक्षा न ठेवता. धर्मयुद्ध हे तुझे कर्तव्य आहे. भीती आणि ममत्व सोड अर्जुना. संजय म्हणाला, राजन, त्या क्षणी मी स्वतः विश्वरूप दर्शन पाहिले. श्रीकृष्णाचे रूप तेजोमय झाले. त्यांच्या शरीरातून ब्रह्मांड विस्तारले. अर्जुनाच्या डोळ्यातून अश्रू आले आणि त्याने शरणागती पत्करली. गीतेचा उपदेश संपताच युद्ध सुरू झाले. राजन, संजयने गंभीर आवाजात म्हटले, पहिला बाण पांडवांकडून सुटला.
त्यानंतर रणांगणावर बाणांचा वर्षाव झाला. भीष्म पितामहा यांनी गरजतच आपल्या धनुष्याने बाणांचा वर्षाव केला. त्यांच्या प्रत्येक बाणाने पांडव सैन्याच्या दहा दहा योद्ध्यांना खाली पाडले. ते अजेय होते. त्यांच्या शस्त्रांपासून कुणीही वाचत नव्हते. भीम समोर आला. गदा फिरवत त्याने हत्ती, रथ, घोडे आणि सैनिकांचा संहार केला. त्याचा प्रत्येक प्रहार जणू वीज कोसळावी तसा होता. अर्जुन आणि भीष्म यांच्यात जबरदस्त बाणयुद्ध सुरू झाले. दोघांचे धनुष्य इतक्या वेगाने चालत होते की बाण आकाशात अग्निज्वालेप्रमाणे झळकत होते. जयद्रथ आणि नकुल यांच्यात बाजूला संघर्ष झाला. सहदेवाने शकुनीच्या रथाला लक्ष्य केले.
शकुनीने चपळाईने बाण चुकवले. रणभूमीवर प्रत्येक बाजूने जयघोष, किंकाळ्या, शंखनाद घुमत होते. सूर्यास्त जवळ आला. पहिल्या दिवसाचे युद्ध समाप्त झाले. कौरवांच्या नेतृत्वाखाली भीष्माने त्या दिवशी प्रचंड हानी केली होती.
पांडवांचे काही महारथी जखमी झाले, काहींचे रथ उद्ध्वस्त झाले, तर काही सैनिक प्राण सोडून पडले. राजन, संजय म्हणाला, तुमचे पुत्र दुर्योधन भीष्मांच्या पराक्रमाने अत्यंत आनंदी आहेत. त्यांनी जयघोष केला आहे. तर पांडव शिबिरात गंभीरता आणि रणनीतीचे वातावरण आहे. अर्जुन आणि कृष्ण पुढील दिवसासाठी योजना आखत आहेत. संपूर्ण वर्णन ऐकल्यावर धृतराष्ट्र काही क्षण शांत बसला. त्याच्या अंतर्करणात भावनांचे वादळ होते. एकीकडे आपल्या पुत्रांच्या विजयाचा गर्व, तर दुसरीकडे धर्माच्या विरोधात उभे राहिल्याची जाणीव. संजया, तो मंदस्वरात म्हणाला, तू जे सांगतो आहेस ते मी माझ्या अंतर्करणात जाणवतो, पण मला भीती आहे, हा विजय टिकणार नाही. धर्मराजाच्या बाजूला धर्म आहे आणि जिथे धर्म आहे तिथे शेवटचा विजयही. संजय नम्रतेने म्हणाला, राजन, तुम्ही सत्य जाणता, पण काळाचा प्रवाह कोणी थांबवू शकत नाही. हे युद्ध फक्त सुरुवात आहे. त्या रात्री सर्व राजवाडा शांत होता, पण संजयाच्या मनात दिवसभराचे दृश्य अजूनही झळकत होते. रणभूमीवरील किंकाळ्या, शंखनाद, अर्जुन भीष्मांचा संघर्ष, भीमाची गर्जना, कृष्णाचे विश्वरूप, सगळं त्याच्या डोळ्यांसमोर होतं. तो स्वतः विचार करत होता, मी फक्त एक दूत आहे, पण आज मी इतिहासाची पहिली पानं माझ्या डोळ्यांनी लिहिली आहेत. उद्या काय घडणार कोण जाणे, पण मी प्रत्येक क्षण सांगत राहीन, सत्य जसंच्या तसं. ही कथा संजयाच्या दृष्टीतून पहिल्या दिवसाचे कुरुक्षेत्र युद्ध जिवंत करते. संजय केवळ वर्णन करणारा नाही, तर तो धर्म अधर्माच्या संघर्षाचा साक्षीदार आहे. त्याच्या दिव्य दृष्टीतून आपण युद्ध पाहतो, अर्जुन कृष्ण संवाद अनुभवतो आणि इतिहासाचा आरंभ जाणवतो.
मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.